To new perfect study center. तर आज आपण DMER Social Work Superintendent म्हणजेच समाजसेवा अधीक्षक या परीक्षेचे जे क्वेश्चन सिरीज आहे ते आपण चालू केलेले आहे. यामध्ये आपण 10 क्वेश्चन्स बघणार आहोत. तत्पूर्वी या विषयासंबंधी थोडीफार माहिती मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर DMER करिता समाजकार्य हा विषय अतिशय महत्त्वाचा असा आहे आणि यातील तांत्रिक प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतात. जवळपास 40 प्रश्न हे तुम्हाला विचारण्यात येतात 80 मार्कला. तर आपल्याला माहीत आहे समाजकार्याची क्षेत्रे किंवा समाजकार्याच्या पद्धती. समाजकार्याच्या पद्धतीचे दोन गटामध्ये वर्गीकरण केलेले आहेत, प्रत्यक्ष पद्धती आणि अप्रत्यक्ष पद्धती. आता प्रत्यक्ष पद्धतीमध्ये काय आहे? व्यक्तिसहकार्य, गटकार्य आणि समुदाय संघटन. आणि अप्रत्यक्ष पद्धतीमध्ये आहे सामाजिक संशोधन, समाज कल्याण प्रशासन आणि ॲक्शन रिसर्च, म्हणजे त्याला आपण म्हणतो कृती संशोधन. पद्धती आपल्याला पाहायला मिळतात. तसेच आपल्या चॅनलवरती आपण समाजकार्याशी रिलेटेड भरपूर व्हिडिओज आणि व्हिडिओची सिरीज बनवलेली आहे. तुम्ही सेट एक्झामचे सुद्धा त्याच्यामध्ये व्हिडिओज बघू शकता. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण 10 प्रश्नाचं विश्लेषण पाहूयात. तर 10 प्रश्न पहा. समाज हे सामाजिक संबंधाचे जाळे आहे असे कोणी म्हटले? तर आपण एक प्रश्न घेतला आणि डायरेक्ट त्याचा ॲन्सर आपण पाहूयात. तर ही जी व्याख्या आहे ही व्याख्या मॅकआयवर यांनी केलेली आहे. समाजाचे नैतिक समुदाय म्हणून वर्णन कोणी केले आहे? नैतिक समुदाय मीन्स इथिकल कम्युनिटी. तर हे जे वर्णन आहे हे वर्णन इमाईल किंवा इमिल दुर्खाईम यांनी केलेले आहे. क्वेश्चन नंबर 3, हुंडाविरोधी अधिनियम 1961च्या कोणत्या कलमांतर्गत हुंड्याचे वर्णन आहे? आता हुंडाविरोधी अधिनियम आहे किंवा मग कोणत्या कलमांतर्गत हुंड्याचं वर्णन करण्यात आलेलं आहे? तर ते कलम नंबर आहे 2. नंतर क्वेश्चन नंबर 4 आहे, समाजशास्त्रज्ञ गट या शब्दाचे वर्णन काय करतात? आता तुम्हाला माहीत आहे गटकार्य ही समाजशास्त्राची प्रत्यक्ष पद्धत आहे. व्यक्तिसहाय्य कार्य हे व्यक्तीचे निरीक्षण करते आणि गट कार्य ही गटाचे प्रतिनिधित्व करते. तर मग गटकार्य या शब्दाचे वर्णन समाजशास्त्रज्ञ कशा पद्धतीने करतात? तर त्याचा ॲन्सर आहे संघटित लोकांच्या समूहात सुसंवाद साधणे, म्हणजे चांगल्या प्रकारचा संवाद साधणे, जे लोक संघटित झालेले आहेत अशा समूहामध्ये. क्वेश्चन नंबर 5, याच्यामध्ये योग्य जोड्या लावा. आपण जोड्या घेतलेल्या आहेत आणि डायरेक्ट समोर त्याचे ॲन्सर आहे. जॉर्ज सिमेलने काय लिहिलेले आहेत? सामाजिकतेचे घटक त्याने सांगितलेले आहेत. मॅकायवर याने सामाजिक संबंधाचे जाळे म्हणजेच समाजकार्य किंवा समाज होय. CGD code यांनी विविध संघटनांचे मिश्रण अशी व्याख्या केलेली आहे आणि ऑगस्ट कॉम्त यांनी सामाजिक आकडेवारी मांडलेली आहे. क्वेश्चन नंबर 6, खालीलपैकी समाजाची वैशिष्ट्ये कोणती आहेत? आता समाजाची वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत? तर त्याच्यामध्ये आहे परिवर्तन, अद्वितीय संस्कृती, माणसांचा महान स्वभाव. हे जे आहेत समाजाची वैशिष्ट्ये इथं आहेत. अशाच प्रकारचे वेगवेगळे वैशिष्ट्यसुद्धा आपल्याला समाजाची पाहायला मिळतात. क्वेश्चन नंबर 7, समाजशास्त्रात समुदाय म्हणजे काय? आता समुदाय यालाच इंग्रजी प्रतिशब्द आहे कम्युनिटी. तर समुदाय हा खूप वेगळ्या स्तरावरील आपल्याला इथं पाहायला मिळतो. समुदाय म्हणजे जेवढाही समूह असेल किंवा समूहाच्या वरचा जो असेल त्यालाच आपण समुदाय म्हणतो. समुदायामध्ये खूप सारे ज्या काही गोष्टी असतात त्या असतात. आपल्याला माहीत आहे भौतिक परिसर, अभौतिक परिसर, लोक इत्यादींचा समावेश समुदायामध्ये होतो. आन्सर आहे परस्पर संवादाचा नमुना. समाजशास्त्रात समुदाय म्हणजे काय? परस्पर संवादाचा नमुना होय. क्वेश्चन नंबर 8, समाज हा लोकसत्ता, चालीरीती आणि संघटना, सवयी, विचार आणि आदर्श यांचा एकूण सामाजिक वारसा आहे. हे समाजशास्त्राचे रिकाम जागा एक दृश्य आहे. लोकसत्ता, चालीरीती, संघटना, सवयी, विचार आणि आदर्श यांचा एकूण सामाजिक वारसा आहे. हे समाजाचे काय कन्स्ट्रक्टिव्ह दृश्य आहे, म्हणजेच रचनात्मक दृश्य आपल्याला पाहायला मिळते. क्वेश्चन नंबर 9, खालीलपैकी कोणते एक देशाच्या सामाजिक विकासाचे सूचक नाही? तर सामाजिक विकासाचे सूचक कोणतं नाही? न्यायालयीन खटल्यांचा प्रादुर्भाव. आणि क्वेश्चन नंबर 10, खालीलपैकी कोणत्या वर्षी बालविवाह प्रतिबंध कायदा लागू करण्यात आला? तर 1929 साली बालविवाह प्रतिबंध कायदा लागू करण्यात आलेला आहे. तर आपण यामध्ये प्रश्न 1 ते प्रश्न 10चे विश्लेषण बघितलेले आहे. तर आपल्या चॅनलवरती सेट एक्झामची सोशल वर्कची सेपरेट प्लेलिस्ट बनवलेली आहे. ते प्लेलिस्ट तुम्ही निश्चितच पाहावे, तुम्हाला एक्झामकरिता त्यातून मदत होणार आहे. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतील.